महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी श्रीराम मंदिर प्राण प्रतिष्ठापना सोहळा आपने सोलापुरात असा केला साजरा अयोध्या इथे आज पार पडलेल्या श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आम आदमी पार्टी सोलापूर शहराच्या वतीने जुळे सोलापूर येथील डिमार्ट चौकात महाप्रसाद वाटप करण्यात आले आम आदमी पार्टी संपूर्ण देशभरात आजचा सोहळा अतिशय उत्साहात साजरा करत आहे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे या निमित्त अनेक योजना राबवत आहेत त्यांचा आदर्श घेऊन आम्ही देखील सोलापुरात आज उत्साहात हा सोहळा साजरा केला आहे असे मत युवा आघाडीचे उपाध्यक्ष आकाश गायकवाड यांनी मांडले यावेळी शहर अध्यक्ष निहाल किरनळी युवा अध्यक्ष निलेश संगेपांग महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी कोषाध्यक्ष सुचित्रा वाघमारे शहर सहसंघटक रविकांत शिरगिरे युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड कामगार आघाडी अध्यक्ष अजय दारलू शेतकरी आघाडी अध्यक्ष दत्तात्रे हुत् शहर संघटक आनंद जाधव प्राजक्ता चांदणे युवा संघटक श्रीशेल डोणे युवा संघटक सागर लिंगदळली युवा संघटक किशोर संगेपांग सुयश वाघमारे कुणाल अवतल नितीन चव्हाण सौरव लामतुरे अनिकेत गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते